लक्ष्मण रेषेचं असं आहे, असं काही नाही त्याच्यामध्ये. म्हणजे वाल्मिकी रामायणामध्ये असं काही नाही. तुम्हालाही माहित होतं का की सीता लक्ष्मणाला अक्यूज करते, इतकं त्याला ती बोलते, म्हणजे लक्ष्मणाची खरोखरच वाईट परिस्थिती. रावण त्या सीतेचं इतकं सगळं वर्णन करतोय की तू काय छान दिसते, तुझे म्हणजे हे कसे केस कसे आणि गाल कसे आणि तुझं शरीर यष्टी कसं, असं सगळं वर्णन करतोय. हनुमान कोण आहे, म्हणजे वानर कोण आहेत, नंतर जांबवांसारखे वृक्ष कोण आहेत आणि जटायू संपातीसारखे गृध कोण आहेत, ही सगळी माणसं आहेत. वानर हे उडू शकत होते, म्हणजे फ्लाय करू शकत होते. आता ते कसे उडत होते आपल्याला त्याचं माहिती नाही. लंकेला म्हणजे श्रीलंकेला नव्हे, <laughs> तो वेगळा मुद्दा. जो जे वाल्मिकी रामायणातले जी वर्णन आहेत आणि नंतरच्या अनेक आपल्या ग्रंथामधली लंकेच्या बाबतची वर्णन आहेत, म्हणजे खगोलशास्त्राची ग्रंथ असू देत किंवा इतर मागच्या पंधराशे वर्षामधले रामायणावरचे इतर ग्रंथ असू देत, त्याच्यातली वर्णन तुम्ही घेतलीत तरी सुद्धा श्रीलंकेचा आणि म्हणजे डायरेक्ट तरी संबंध नाही. बाय the way, हे सुद्धा आपण त्याला आपलं भगवान राम म्हणून रामसेतू म्हणतो. वाल्मिकी कधीही रामसेतू हा शब्द वापरत नाही. व्यासदेव रामोपाख्यान करताना महाभारतात तीनदा रामोपाख्यान आलेलं आहे, तिथेही ते नलसेतूच म्हणतात, नलानं बांधलेलं. आता भगवान रामांचं काम इतकं मोठं आहे की त्यांच्याकडनं ते नलाकडनं क्रेडिट काढून त्या <laughs> भगवान रामांना द्यायची गरज नाही, तो नलसेतूच आहे.